नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण दत्त जयंती ही कालच मी घरी साजरी केली होती आणि आपले गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी केंद्रातली दत्त जयंती दुसऱ्या दिवशी साजरी करायची सांगितली होती. तसंच आज घरचं आवरलं. आज देखील घरी पण दत्त जयंती परत साजरी केली. उंबरठ्याला छान असं लेपन दिलं आणि घरातली देवपूजा व्यवस्थित करून घेतली. आपले देव किंवा आपलं देवघर आणि घर स्वच्छ असेल तर आपलं मन देखील प्रसन्न राहतं. घरातली पूजा व घरातलं स्वयंपाक, मुलांचे डब्बे सगळं आवरलं. आणि काल योगायोग रविवार होता. रविवार असल्यामुळं दोन्ही मुलांना सुट्ट्या होत्या, ते देखील केंद्रात आले. श्री स्वामी समर्थ केंद्र इथं जवळपास 350 लोक गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले होते. आणि खरंच एवढं खूप मोठं केंद्र आहे ना, तेवढं केंद्रमध्ये लोकांना जागासुद्धा पुरत नव्हती, एवढे लोक पारायणाला बसले होते. मला एकच सांगायचं, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. म्हणजे स्वामी आपले हर एक सुखादुःखामध्ये आपल्यासोबत असतात. भलेही ते आपल्याला दिसत नाहीत, पण त्यांची सावली ही नेहमी आपल्या पाठीशी असते. आणि खरंच माझे तर खूप अनुभव आहेत, माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि तसंच आम्ही निघालो केंद्रात. केंद्रात ही पालखी केली होती तयार. आणि हे पहा मिरवणूक होती. मी आली केंद्रात. खूप लोक 10:30 वाजता तिथं हजर होते आणि 12:39ला दत्त जन्म साजरा केला जातो. स्वामींचा फोटो पाहू शकता तुम्ही, किती किती सुंदर दिसते स्वामी. तसंच इथं आलो आणि आपली मुजरा स्वामींना मुजरा बाहेरच केला, कारण आतमध्ये जायला एंट्री नव्हती, कारण खूप पब्लिक असती. आणि एवढं छान केंद्र सजवलं होतं. प्रसाद पहा, स्वामींचा खरंच खूप खूप अनुभव आहे त्या लोकांना. आणि एवढं छान 7 दिवस वाटतं ना, 4-5 वाजता छान अशा पावल्या खेळतात बायका. आणि इथे एक मुलीने छान असं गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त काढलेले होते. आणि तसंच थोड्या वेळ आम्ही देखील केंद्रामध्ये 5 ते 10 मिनटं बसलो. मी सुद्धा गुरुचरित्राच्या पारायणाला बसत असते, पण काही कारणास्तव ह्यावेळेस बसले नाही. आणि हे पूर्ण एक 350 लोक एवढ्या जागेमध्ये ॲडजस्ट होणं म्हणजे सोपं नाही. खरंच खूप समजदार असतात सेवेकरी, एकामेकांना समजून घेतात. इथं छान असं.
इथं छान असं पहा, हे सगळे संस्कार कसे, बालसंस्कार कसे दिले पाहिजे, आजी आजोबा, हे गुरुमाऊलींनी छान असं हे सगळं त्यांनी सांगितलं होतं. कसं काय आपले शिवाजी महाराज, परत मुलं, आजी बाबा संस्कार कसे द्यायचे, काय करायचे. आणि तिथलं सगळं आवरल्याच्या नंतर आलो आहे आपल्या दुकानात. दुकानात आलो आणि दुकानामध्ये साफसफाई चालू केली, कारण दत्त जयंतीनिमित्त आपल्या दुकानात देखील महाराजांचा फोटो आहे, त्यांची पण सेवा व्हायलाच पाहिजे. मग मी छान असं दुकान साफ केलं, संचिताने फोटो पुसून घेतला छान. आणि फोटो पुसल्याच्या नंतर छान असं महाराजांना अष्टगंध लावला आणि खरंच खूप छान दिसत होते स्वामी त्या दिवशी. मस्त छान असा हार आणला होता स्वामींना, तो हार देखील घातला. आणि फोटो खरंच मी गेल्या वर्षी दत्त जयंतीनिमित्त छोटा होता, पण मोठा मी दत्त जयंती दिवशीच घेतलेला आहे स्वामींचा. आणि खरंच एवढं छान प्रसन्न वाटत होतं दुकानामध्ये सुद्धा, असं वाटत होतं खरंच लईच मोठी आपण दत्त जयंती साजरी केली. आणि स्वामी भक्ताव माझं एकच आहे, स्वामींना काही लागत नाही, फक्त नामस्मरण आणि एखाद वेळेस आपण जेव्हा सवड होईल तेव्हा केंद्रात जाणे. आणि इथं माझं छान असं एक लक्ष्मी आहे आणि एक लक्ष्मी नारायणाचा फोटो आहे आणि स्वामी. नंतर परत आम्ही 12:30च्या आरतीला केंद्रामध्ये आलो. तिथं काही केंद्रामध्ये 12:39ला जन्मोत्सव साजरा केला जातो.